शिकण्याची प्रक्रिया चालू आहे. इथं दाखवलेलं आहे आणि ह्या अशा पद्धतीनं करत आहे मोदक.
आणि थोडंसं फाटलेलं आहे.
दाबू नकोस रे, हळू कर. झाला काय? झाला, आला की. Yes, you can do it, very good. इथं मी पहिला दाखवला होता, आता दुसरा झालेला आहे मोदक. चला, असेच सगळे करून घे. हॅलो, सगळ्यांना माझा नमस्कार. आणि आता पूजा वगैरे सगळं आवरलेलं आहे. मी पोळ्या वगैरे आवरल्या होत्या आणि पूजा वगैरे सगळं आवरलं मी. आणि त्यानंतर आता व्हिडिओ शूट करत शेजारी एक सत्यनारायण पूजा होती, त्यांच्याकडे पण जाऊन आले. आणि आता अशी साडी वेअर केली आहे मी, ग्रीन कलर. ही एकादशी दिवशी पण घातली होती मी. आणि झटपट म्हटलं पटकन हलकी फुलकी असं म्हणून घातली आणि पटकन होऊन जाते. ओवशे वगैरे पुजवले आहेत. आमच्या इकडे ओला ओवसा असतो, कोणाकडे म्हणजे ते सुखं खोबरं वगैरे ह्या ओटी भरून केले जातं आणि आमच्याकडे असा असतो ओवसा. आणि पहिल्या आधी पोळ्या वगैरे सगळं आवरलं, त्यानंतर मग.